राधानगरी तालुक्यातील पशुपालकांमध्ये पंचसूत्री संदर्भात जागृती निर्माण करण्यासाठी राधानगरी पंचायत समितीतर्फे तालुक्यात 1 ते 15 ऑगस्ट या कालावधीत पशुसंवर्धन पंधरवडा आयोजित केलाय. त्याचा लाभ घेऊन पशुधन पालकांनी शासनाच्या विविध योजनांमध्ये सहभागी व्हावा असं आवाहन गटविकास अधिकारी संदीप भंडारे यांनी केलंय. राधानगरी पंचायत समितीच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं पशुसंवर्धन पंधरवडा साजरा केला जातोय. गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे यांच्या हस्ते सोहळ्याला सुरुवात झाली आहे. राधानगरी तालुक्यातील पशुधन पालकांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाकडून उच्च उत्पादन क्षमता असलेल्या वंशावळीची पैदास, पशुस्वास्थ्य, पशुखाद्य, पशुचारा व्यवस्थापन या पंचसूत्रीची अंमलबजावणी करण्यात येत असल्याचं डॉक्टर भंडारे यांनी सांगितलं. पंधरवड्यादरम्यान पंचसूत्रीची माहिती देणाऱ्या कार्यक्रमाची अंमलबजावणी, गाव पातळीवर शिबिरं, कार्यशाळा, व्याख्यानं, तज्ज्ञांचं मार्गदर्शन, यशस्वी पशुपालकांचे अनुभव कथन यांसारखे उपक्रम होणार असल्याचं पशुधन विकास अधिकारी मनोज ससाने यांनी सांगितलं. यावेळी कक्ष अधिकारी भालचंद्र माने, सहाय्यक गटविकास अधिकारी रतन साबळे, शशिकांत कदम, बीबी कोकाटे, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, पशुपालक उपस्थित होते.